मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, गुंठेवारी खरेदी विक्री संदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि फायद्याची अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या नागरिकांनी 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे, 4 किंवा 5 गुंठे क्षेत्र असलेली जमीन खरेदी केलेली आहे, आता हे तुकडे नियमित करण्यास प्रांत अधिकाऱ्यांकडून मान्यताही दिली जात आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला पूर्वी झालेल्या व्यवहाराच्या रेडी रेकनरच्या 5% इतकी रक्कम ही शासनाला भरावी लागणार आहे आणि ही रक्कम शासनाला भरल्यानंतर गुंठ्याच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारास नियमित करण्यास परवानगी ही दिली जाईल. पण एक बाब अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे विहीर, घर बांधण्यासाठी व रस्त्यासाठीच या गुंठ्याचे व्यवहार नियमित करण्यास परवानगी ही मिळणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, 1947 साली अंमलात आलेल्या तुकडेबंदी कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रमाणभूत क्षेत्र हे ठरवण्यात आलेले आहे. मात्र मग या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचे हस्तांतरण करण्यास कायद्याने निर्बंध हे घालण्यात आले. यामुळे मग सर्वसामान्य नागरिकांसमोर अडचणीची वाढ झाली आणि बऱ्याच ठिकाणी असे व्यवहार ज्यांनी केले ते नियमित नाहीत. मग 2017 साली कायद्यात जी सुधारणा केली त्यानुसार 1965 ते 2017 या कालावधीत झालेले तुकड्यांचे व्यवहार नियमित करण्यासाठी बाजार मूल्याच्या 25% रक्कम शासनास जमा करण्याची अट घालण्यात आली. पण मग ही जी रक्कम आहे ती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने, सर्वसामान्याला परवडणारी नसल्याने बहुतेक लोक समोर आले नाहीत. मग ही अडचण लक्षात घेऊन आता सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय हा घेतलेला आहे व प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी किंवा विक्री करून झालेले व्यवहार नियमित करण्यासाठी 2017 पर्यंतची मुदत ही वाढवली असून 2024 पर्यंत वाढवलेली आहे. याशिवाय 25% शुल्काऐवजी केवळ आणि केवळ 5% शुल्क भरून अशा जमिनींचे व्यवहार नियमित करण्याच्या प्रस्तावाला शासनाने मान्यताही दिली आहे. मंत्रिमंडळाच्या मान्यतेनुसार राज्यपालांच्या संमतीने 15 ऑक्टोबर 2024 रोजीचा अध्यादेश देखील हा काढण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दोन्हीही सभागृहात या विधेयकाला मान्यता मिळाल्याने तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेचा मार्ग हा मोकळा झालेला आहे.
यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मग मित्रांनो लक्षात घ्या, तुकडेबंदी कायद्यानुसार प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीच्या खरेदी विक्रीवर निर्बंध होते, पण आता या तुकड्यांचे व्यवहार नियमित करण्यासाठी बाजार मूल्याच्या 5% शुल्क शासनाला भरून 1, 2, 3, 4, 5 अशा प्रकारच्या गुंठ्याची खरेदी विक्रीही करता येईल. त्यासाठी नगरपालिका, महानगरपालिकेतील संबंधित अधिकारी किंवा मग तुम्ही जर ग्रामीण क्षेत्रात असतील तर मग ग्रामीणमधील प्रांताधिकाऱ्यांकडून गुंठेवारी नियमित झाल्याचे प्रमाणपत्र घ्यावे लागेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बाब या ठिकाणी ही लक्षात घ्या की नेमकी कोणत्या कारणांसाठी परवानगी ही मिळणार आहे, तर विहिरीसाठी, गुंठेवारी खरेदी विक्रीसाठी, त्याचप्रमाणे शेती किंवा अन्य रस्त्यांसाठी गुंठ्याची खरेदी विक्री असेल, रहिवाशी क्षेत्रात रेसिडेन्शियल घर बांधण्यासाठी देखील गुंठ्याच्या व्यवहारास परवानगीही मिळेल. मित्रांनो, ही जी इन्फॉर्मेशन आहे ती विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून आणि विविध प्रसार माध्यमांच्या माध्यमातून समोर आलेली आहे. मित्रांनो, या संदर्भातील टेक्निकल इन्फॉर्मेशन आणि जर आणखीन डीपमध्ये इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा या इन्फॉर्मेशन संदर्भातील जर तुम्हाला काही कार्यवाही ही करायची असेल तर निष्णात वकिलांचा नक्की सल्ला घ्या आणि निष्णात वकिलांचा, हुशार वकिलांचा सल्ला घेऊनच यापुढील कारवाई तुम्ही करू शकता. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मग अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद मित्रांनो.